नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. आ, सर्व हळद उत्पादक शेतकरी बांधवासाठी अतिशय आनंदाची बातमी देण्यासाठी आपण हा आ, व्हिडिओ के करत आहोत. आ, शेतकरी बंधूंनो, सध्याची परिस्थिती जर बघितलं तर आता सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये हळदीचं क्षेत्र आ, वाढलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला यावर्षी हळद पिकावर खूप मोठे मोठे अ, अ, रोग अ, किंवा संकट येण्याचं कारण आहे. याचं कारण कसं आहे, जरी तुम्ही चांगल्या पद्धतीने तुम्ही स्वतःच्या हळदीचं नियोजन केलं तर शेजाऱ्याचे रोग तुमच्या प्लॉटवर येऊन तुमचं नुकसान होण्याची शक्यता आहे. अ, शेतकरी बंधूंनो, आपल्याला कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपण एक अ, मार्गदर्शन करण्यासाठी अ, माझे जे गुरु असलेले अ, श्री डॉक्टर ओमप्रकाश हिरे या सरांचा आपण एक अ, हदगाव अ, तालुका हदगाव जिल्हा नांदेड इथं एक आपण चर्चासत्र ठेवलेलं आहे. अ, याचं जे ठिकाण आहे शेतकरी बंधूंनो, अ, श्री देवी उखळाई आश्रम सभागृह, डोंगरगाव रोड, हदगाव, तालुका हदगाव, जिल्हा अ, नांदेड. याचा जे वेळ आहे शेतकरी बंधूंनो, दिनांक आहे ते दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम अ, अ, शे- शेतकरी बंधूंनो सुरू होणार आहे. तुम्ही शेतकरी बंधूंनो सगळं आपली हळद जर बघितलेली असेल तर अतिशय एकदम उत्कृष्ट दर्जाची आपली अ, हळद आप- तुम्हाला पाहायला मिळेल. अशाच हळदीमध्ये आपण बरेच शेतकऱ्याला मार्गदर्शन करून चांगलं उत्पादन काढण्यासाठी मदत करतो. पण हा जो ज्ञानाचा स्रोत आहे किंवा आमचे जे प्रेरणा स्रोत आहे हे आमचे डॉक्टर ओमप्रकाश हिरे सर आहेत. त्यांच्याच मार्गदर्शनामुळं, त्यांच्या सल्ल्यानुसार किंवा त्यांच्या ज्ञानामुळं आम्ही एवढं योग्य मार्गदर्शन शेतकऱ्याला करून चांगल्या पद्धतीने उत्पादन करण्यासाठी मदत करतो. जसं मला त्यांच्याकडून प्रेरणा मिळते, जसं ज्ञान मिळत आहे, तसं ज्ञान प्रत्येक शेतकऱ्याला मिळावं. प्रत्येक शेतकऱ्याला हळद पिकावीचे जे रोग आहेत, आजार आहेत किंवा त्याची न्यूट्रिशन बॅलन्स आहे अं, ह्या करण्या करण्याविषयी चांगलं ज्ञान मिळावं या उद्देशानं अं, सुख करताना कंपनीकडे विशेष रिक्वेस्ट करून हदगाव येथं हा डॉक्टर साहेबाचा कार्यक्रम ठेवण्यासाठी अं, विनंती केलेली आहे. विनंतीला अं, मान देऊन कंपनीनं सुद्धा हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, हळद पिकामध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करून सुद्धा आपल्याला उत्पादन मिळत नाही. त्याच्या मागे दोन कारण आहेत. एक तर आपण चुकीच्या पद्धतीने खताचं व्यवस्थापन करतो, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला खत द्यायचं त्यावेळेस आपण देत नाही आणि ज्यावेळेस नको असलं त्यावेळेस ते आपण खत देऊन ठेवतो. बरं, दुसरी गोष्ट, दिली तरी ते चुकीच्या पद्धतीने त्याचं कॉम्बिनेशन करतो. याच्या फलस्वरूप आपल्याला चांगला असं सुदृढ, दर्जेदार, निरोगी आपल्या प्लॉटची वाढ होत नाही आणि आपल्याला हळद पिकावर येणाऱ्या रोगाची विशेष माहिती नसल्यामुळे आपल्याला उपाययोजना माहीत नसतात. मग आपण चुकीच्या पद्धतीने खर्च करतो आणि आपल्याला उत्पादन होत नाही. तर सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की हळद पिकाविषयी तुम्हाला बारीक बारीक अं, असं अं, माहिती घेण्यासाठी किंवा त्याच्या पिकाविषयी अं, सखोल ज्ञान मिळवण्यासाठी, आपल्याला कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन घेण्यासाठी जे माझे गुरु आहेत अं, त्याच्या ज्ञानाचा जो महासागर आहे त्यांच्यामधून तुम्ही तुमच्या अं, कडे जर ज्ञान थोडंसं घेतलं तर तुम्हाला कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन मिळण्यासाठी अं, नेमकी मदत होईल. शेतकरी बंधूंनो, मी पुन्हा एकदा वेळ आणि ठिकाण सांगतो. आ, हा जो कार्यक्रम आहे ते हळद पिकाविषयी चर्चासत्र म्हणून ठेवलं आहे. याच्या जे म्हणजे मार्गदर्शन करणार आहेत ते माझे गुरुवर्य डॉक्टर ओम प्रकाश हिरे अ, हे चांगले मृदाशास्त्रज्ञ आहेत. यांना खूप या पिका हळद पिकाचा मोठा अनुभव आहे. आणि स्थळ जे आहे ते शेतकरी मित्रांनो, श्री देवी उखळाई आश्रम सभागृह, डोंगरगाव रोड, अ, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड इथं ठेवलेलं आहे. आणि वेळ जे कार्यक्रमाचे आहे ते दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस, वार रविवार, सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम अ, सुरू होणार आहे. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, बहुसंख्येने या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थिती नोंदवा. आपल्या ज्ञानाचा अ, जो वाटा आहे किंवा ज्ञानात वाढ करून घेण्यासाठी या कार्यक्रमाला उपस्थिती नोंदवा. कार्यक्रम झाल्यानंतर आपल्याला जेवणाची सुद्धा अ, व्यवस्था कंपनीने अ, केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, वेळेत येण्याचा प्रयत्न करा, कारण ओम प्रकाश हिरे सरांचं जे चर्चासत्र असते ते थोडं अ, खूप मोठं असते, कारण त्यांनी बारीक बारीक विषयावर अ, खूप असं सखोल मार्गदर्शन करतात. तुम्ही हा कार्यक्रम जर एक वेळ जर ऐकला तर आयुष्यभरामध्ये तुम्ही कमी खर्चामध्ये हळदीमध्ये शाश्वत आणि भरघोस उत्पादन काढण्यामध्ये सक्सेस राहशाल. आम्ही प्रत्येक शेतकरी चांगला दर्जेदार उत्पादन घ्यावं या उद्देशानं हा कार्यक्रम ठेवला आहे आणि याचा सर्वांनी अ, लाभ घ्यावा अशी सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड अशी सर्वांना कळकळीची विनंती करते. प्रत्येक शेतकऱ्याला फोन लावणं किंवा इन्व्हिटेशन पाठवणं शक्य नाही. ह्याच इन्व्हिटेशन हेच तुम्हाला अ, निमंत्रण अ, समजून तुम्ही कार्यक्रमाच्या अ, ला उपस्थिती नोंदवावी ही कळकळीची विनंती. धन्यवाद, धन्यवाद.